रोहा येथील संभे ग्रामपंचायत हद्दीतील करोडोंच्या विकास कामाचे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी केले लोकार्पण. रायगड रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत संभे हद्दीतील मौजे पाले बुद्रुक संभे पाळे खुर्द गावातील नळ पाणी योजना अंतर्गत रस्ते, साकव, सामाजिक सभागृह असे विविध विकास कामांचे शुभारंभ तसेच लोकार्पण सोहळा माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या शुभ हस्ते व शेकापचे माजी आमदार पंडित शेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व माजी आमदार अनिल तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. तालुक्यातील संभे ग्रामपंचायतीच्या हद्दीत काही करोडो रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन यावेळी ठाकरे गटाचे नेते माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, शेकापचे माजी आमदार पंडित शेठ पाटील, माजी आमदार अनिल भाऊ तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अस्वाद पाटील, नेते शंकरराव मस्कर, लक्ष्मण महाळे, शिवराम महाबळे, राजेश सानप, मारुती खांडेकर, विष्णू लोखंडे, ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच समीर महाबळे, नंदेश यादव, चेतना लोखंडे, राजश्री सानप, बबलू सय्यद यांच्यासह ग्रामपंचायत हद्दीतील असंख्य ग्रामस्थ, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
आज मला खरोखर आनंद वाटला की लोकप्रतिनिधी कसा असावा. गीते साहेबांचा पराभव झाला, मी त्यांना फोन लावला, साहेब माझी चुकी झाली. कारण अनिल भाऊ, आम्ही, गीते साहेब यांनी या रायगड जिल्ह्याच्या विकासामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. रायगड जिल्ह्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल पत्रकार मंडळी, तर अनिल भाऊ आणि पंडित शेठचं नाव घेतल्याशिवाय तो इतिहास काय आहे? मेहनत आमची, खुर्चीवर बसणारे दुसरे. पण तळागाळात कसं काम करायचं, शासनाच्या योजना कशा लोकांपर्यंत पोहोचवायच्या, शासनाच्या पदाधी अधिकाऱ्यांवरती कसं नियंत्रण ठेवायचं, हे काम गीते साहेब आम्ही दोघांनी या जिल्ह्यामध्ये केलं. आज शिवराम महाबळे त्यांनी सांगितलं की मला कोणीच ओळखलं, मी त्यांना ओळखलं. पण आता माझी तुला विनंती आहे की तुझं जेवढं प्रेम गीते साहेबांवरती आहे तेवढंच प्रेम धैर्यशील पाटलावरती आहे. पण आता बाकी बसू नकोस हो, कारण महाबळे अनिल भाऊंना पण माहिती आहे शिवराम म्हणजे काय आहे. पण त्याचा स्वार्थ काय, गावात विकास व्हायला पाहिजे, सगळ्यांची संबंध नीट ठेवायचे. मला आज आनंद वाटला की निवडणूक कधी पण लागेल आणि त्याच वेळेला अनिल भाऊ गीते साहेब मध्ये एक बाजूला अनिल भाऊ, एक बाजूला पंडित शेठ, त्या बाजूला पप्पू शेठ. म्हणजे पत्रकार मंडळी निकाल काय लागायचा तो पंचायतीने आम्हाला खोके दिले, पण पन्नास खोके एकदम खोके नाही तो ओके नाही, ते रिकामे खोके आहेत. बाबा ते सांगा ना, आता पत्रकार सांगतील की पंडित शेठला गीते साहेबांना खोके दिले, खोक्यात काही नाही. मी निश्चित सांगतो की गीते साहेब आणि आमची आघाडी दोन हजार पाच पासून या रायगड जिल्ह्यामध्ये चांगलं काम करत होती. मला अनिल भाऊचा फोन आला, अरे पंडित शेठ तू चूक करतोस, बबलू सय्यदनी मला सांगितलं. तर मला काय माहिती दिल्लीला खासदार गेल्यानंतर माझी कबर खोदली जाईल पेदारी, तर मला काय माहिती माझ्या राजाला. अरे इंजिन आमचा डबे त्यांचे, पण आज आमची जर आघाडी तुटली नसती तर मी आज इथे मंत्री म्हणून आलो असतो ना, तुमच्या गावाला अजून विकास दिला असता. मी नेहमीच माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, कार्यकर्ता कसा असावा. आज आपल्याबरोबर देशाचं नेतृत्व बाजूला बसलंय, पण कुठला गर्व नाही, कुठलं म्हणजे थाय पंचवीस गाड्या मागे मागे. इंडिया आघाडीने गीते साहेबांचं उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. कारण खऱ्या अर्थाने सहा वेळेला खासदार असलेला माणूस, त्याच्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, ईडी नाही ना शिडी नाही. तर माझ्या पण खिशात काय पैसे नाही, त्याच्यामुळे काय आम्हाला आर्थिक पण पैसे टाकता येत नाही. तर आम्ही काय पैसे देत नाही, गीते साहेब पण देत नाही ना पंडित शेठ देत नाही. कारण आम्ही जर पैसे दिले तर पैसे कुठून आले? नरेंद्र मोदी कोणतरी माणूस पाठवत ना आमची चौकशी झाली. संभे गावाचा प्रेम गीते साहेबांवरती, आमचं पण प्रेम भरपूर आहे. आमची फार मोठी चूक झाली, आमचं इंजिन भलत्याच डबायला लागलं. मला आठवते गीते साहेब हे पुढे होते, पप्पू शेठच्या डोक्यामुळे गीते साहेब इथे गेले ना दिल्लीला दुसरे गेले. पण मी गीते साहेबांना सांगेन, तुमच्या बरोबर अनिल भाऊ आहेत, पप्पू शेठ आहेत, सगळे मान्यवर संतराव मस्कर आहेत, बरेच लोक प्रेम करणारे आहेत. पण मला निश्चित खात्री आहे की गरज सरोनी वैद्य मरो, असं काय गीते साहेब वागणार नाही. तर माझं नाव पंडित शेठ आहे, मला काय आजी नको, काय काय नको. पंडित शेठ आवड पराभव झाला, पण पंडित शेठ सचिन तेंडुलकर आहे, शून्यावर आऊट झाला तरी तेंडुलकरच असतो. तर पंडित शेठ आऊट झाला निश्चित आपण शतक मारू, काही घाबरायचं काम नाही. कारण रायगड जिल्ह्यातील तमाम गावामध्ये मला आनंद वाटतो, अनिल भाऊला आम्ही जिल्हा परिषदमध्ये होतो. शिवराम म्हाबळे का साधा माणूस नाही, पाण्याच्या योजनेला भाई पाशेलकर यांचं मला नाव घ्यायला लागलं. या रोहा तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने शासनाच्या विविध योजना भाई पाशेलकर यांनी राबल्या. आम्ही एकत्र जिल्हा परिषदमध्ये काम केलं तेव्हा शिवराम म्हाबळेची पहिली योजना, पायलट योजना अनिल भाऊ आपण या गावामध्ये राबवली होती.
तसं या गावचं एक वेगळं वैशिष्ट्य मला आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तरुण पिढीला माहिती आहे का नाही माहीत नाही, आता क्रिकेटचा जमाना आहे, पण आमचे महादेव नारायण मागे समोर आहे, आमचं पांडुरंग पण आहे, पण खरं कबड्डी करता हे गाव अतिशय प्रसिद्ध असलेले गाव. मनापासून मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि पंडित शेठने उल्लेख केला ते खरं आहे की कृतज्ञतापूर्वक उल्लेख आमच्या शिवरामजी पण केला की पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला ही निवडणूक झाली, फार काय नाही, पण थोडासा जो काय हातभार तो जो काही माझा स्वभाव कोण आहे, काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे आपण ताकद दिली पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. या भूमिकेतून ज्या ज्या वेळेला समीर आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी आले, अजय आला, आज काही आपल्यासोबत नसले तरी तेही त्यावेळेला होते, तुझ्या गावातले असतील, या गावातले असतील, जो जो कोणी जे जे काम घेऊन माझ्याकडे त्यानिमित्ताने आला त्या सगळ्या कामाचा आपण योग्य पाठपुरावा त्या आपण केला. एक त्या पालेखुर्द गावाचा आपण जवळ सत्तर ऐंशी लाखाच्या एक कोटीची आपण कामं त्यानिमित्ताने केली. ज्या पाणीपुरवठ्याचा उल्लेख पंडित शेठनी या ठिकाणी केला ती योजना आम्ही स्थायी समितीमध्ये आम्ही दोघं असताना आपण त्यानिमित्ताने तेव्हा पायलट होती, त्या पायलटची बरेच आता रूपांतर त्यानिमित्ताने झालं, जलजीवन मिशन झालं. शेवटी उद्देश तो एकच आहे, ते जलजीवन मिशन त्यानिमित्ताने आलं. त्यामुळे त्यांची आणि माझी जी काय वैचारिक आणि राजकीय नाव कार्यकर्ता घडवण्याचे कार्यकर्ता म्हणून जी काय चांगल्या पद्धतीने जमली त्या पद्धतीने मलाही माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये बऱ्याच लोकांना त्यानिमित्ताने चांगली सेवा देता आली. ही कामं आपण त्यानिमित्ताने केली. इथे येता येता कोणतरी बोललं तेव्हा आमच्या बाबांनी त्या गाडीत सांगितलं, पालेखुर्द गावात माझी पाटी आपण त्या देवळामध्ये गेलो तर दोन्ही बाजूला माझ्याच पाट्या लागलेल्या आहेत. तो कोणतरी उल्लेख केला तुमची इथे पाटी नसेल, रोहा तालुक्यात असं कुठलं गाव नसेल की ज्या ठिकाणी अनिल तटकरेची पार्टी लागलेली नाही, असं कुठलं गाव असेल असं काही मला वाटत नाही. ही कामं आपण करताना प्रामुख्याने आपण जो काय ही झाली सार्वजनिक कामं की तसे पण कार्यकर्त्याला बळ देणं, कार्यकर्त्याला विचारपूर्वक ताकद देणं, कार्यकर्त्याला सर्व दृष्टीने मोठा करणं हे राजकारण करत असताना गोरगरीब कुटुंबातले जे काही कार्यकर्ते त्यामध्ये येत असतात, तुमच्यावर प्रेम टाकून जे काही पक्षनिष्ठ नेतृत्व निष्ठा त्यानिमित्ताने दाखवतात, तर त्यांच्यावर जेव्हा येईल तेव्हा सर्व निश्चित ताकदीने त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करणं, अशा काही चांगल्या गोष्टी या विधायक कामाच्या बरोबरच माझ्या हातून प्रामाणिकपणे घडल्या आणि त्याची जाणीव या सर्व मंडळी त्यानिमित्ताने ठेवली. म्हणून आजही गीते साहेब संध्याकाळच्या वेळेला खरं बोलतो, मी कधी अशा कधी खोटं बोललेलं नाही. व्यक्ती इतक्या प्रकृती असतात, खरं बोलणं आणि दिलेला शब्द प्रामाणिकपणे पाळणं. आज मी कोणाचं चांगलं केलं, किती कामं केली, हे कोण किती बोलतील, कोण किती कबूल करतील त्याच्याशी मला देणं घेणं काय नाही. पण इथे तमाम माझ्या समोर तालुक्याचे लोक सहकारी आले, या पालेखुर्द संभे ग्रामपंचायत सगळे तमाम हे आहेत, हे सगळं आमचे विरोधी पक्षाचे असणे कार्यकर्ते शंकरराव असतील, विष्णू असेल, आमचे मारुतीभाऊ असतील, पहिली निवडणूक आम्ही समोरासमोर लढले, आमचे मिरभाऊ सगळे असतील, राजाभाऊ असतील, वैचारिक लढाई आपण जरूर त्या निमित्ताने लढलो, राजकीय लढाई आपण त्या निमित्ताने लढलो, पण ती लढल्याच्या नंतर सर्वांना सोबत घेऊन त्या निमित्ताने आपण जे काही काम केलं त्याची जाणीव म्हणून म्हणजे बंधूंचा मुलगा पण या सकाळी गावठी आमच्या समोर त्या निमित्ताने आहे. म्हणून माणसाचं यशापयश कशावरती आहे, मग मी बोलताना सांगितलं तुम्हाला की मला चांगला कोण म्हणेल मला माहीत नाही, पण इथे बसलेला कोणी गीते साहेब तुम्ही आज इथे बसला सगळ्यात वयाने मानाने दर्जाने फार मोठ्या, ते समोर बसलेला माझा सामान्य कार्यकर्ता एक जरी माणूस मला कोणतरी बोलला या ठिकाणी उभं राहून की अनिल तटकरे दिलेल्या शब्द मला फसवलं किंवा अनिल तटकरे आमच्याकडे चांगला होते त्या ठिकाणी कुठं काय खोडा घालण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सांगाल ते द्याल ते शिक्षा भोगायला माझी तयारी आहे.
आमदारकीच्या दहा वर्षात दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत शिवराम महाबळेंनी मागितलं आणि मी नाही म्हटलं असं मला वाटत नाही कधी घडले. घडलं असेल तर सांगा. आणि येणार कोण? शिवराम महाबळे आणि खांडेकर गुरुजी. हे जोडगोळी आहे, आहे का मागे बसले, हे येणार. त्याने मागितलं आणि मी नाही म्हटलं असं कधी घडलं नाही. आणि त्याकरता शिवराम महाबळेंना कधीच शेका पक्ष सोडावा लागला नाही. लागला का? उलट आता जेव्हा चित्र संशयास्पद निर्माण झालं, आता जेव्हा वातावरण गढूळ झालं, होऊ नये, कारण ही आपली सभ्यता नाही आहे, ही आपली संस्कृती नाही आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून देशाच्या पाठीवर या राज्याची ओळख आहे. पण दुर्दैवानं या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारणानं इतकी नीच पातळी गाठली ती यापूर्वी कधीच गाठली नव्हती. आपल्यापैकी कुणाला तरी इतकं गलिच्छ नीच राजकारण यापूर्वी कधीतरी आपण पाहिलं होतं का? म्हणजे आता असं म्हणायची वेळ आली की ती काँग्रेस बरी होती, आली की नाही? आता तो विषय नाही आहे, त्यावर मला आता इथे फार भाष्य करायचं नाही. आणि म्हणून मग असं ज्या वेळेला झालं तेव्हा पण मी सांगितलं महाबळेंना, महाबळे अस्थिर होऊ नका. विचारा महाबळेंना, खांडेकरांना, म्हटलं ज्या पक्षाशी तुमची नाळ जुळलेली आहे त्या पक्षाचीच इमान राखा, त्या पक्षासोबतच राहा. आणि म्हणून पंडित शेठ चिंता करण्याचं अजिबात कारण नाहीये. किती जरी ते अनंत गीतेचे झाले तरी शेका पक्ष काही शिवराम महाबळे सोडणार नाही. आणि मी कधी तो आग्रह धरत नाही, धरला नाही, धरण्याची आवश्यकता नाहीये. कारण ज्या दिवशी म्हणजे मी तर सहा वेळा खासदार झालोय, तुम्हाला ऐकायला आवडतंय म्हणून बोलतो, बोलू ना. ज्यावेळा पहिल्यांदा मी खासदार झालो एकोणीसशे शहाण्णव ला अकराव्या लोकसभेसाठी, आणि अकराव्या लोकसभेला खासदार झाल्यानंतरचा एक किस्सा तुम्हाला मी सांगतो. मी त्यावेळेला काँग्रेसचे गोविंदराव निकम यांचा पराभव केला आणि मी अकराव्या लोकसभेला खासदार निवडून आलो.
आणि मी सभागृहात ज्या वेळेला गेलो तेव्हा जाताना एक विचार माझ्या मनात आला. खरं म्हणजे हा विचार लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये येणं आवश्यक आहे. आणि तो विचार हा माझ्या मनात आला की हा देश त्यावेळेला एकशे दहा कोटींचा देश होता, एकशे सहा एकशे सात कोटींची लोकसंख्या होती आपली. आणि या एकशे दहा कोटीच्या लोकसंख्येच्या या देशात त्या संसदेच्या सभागृहात बसायला किती जणांना भाग्य लागतं? तर फक्त पाचशे बेचाळीस जणांना ते भाग्य लागतं. मग आज हा देश एकशे तीस कोटीचा आहे. मग एकशे तीस कोटीच्या देशात संसदेच्या सभागृहात बसण्याचं भाग्य फक्त पाचशे बेचाळीस जणांना लाभतं. त्या पाचशे बेचाळीस पैकी एक अनंत गीते आहे, याची जाणीव माझ्या मनामध्ये पहिल्या दिवसापासून होती. ही जाणीव ठेवूनच त्या सभागृहात मी प्रवेश ठेवला होता, केला होता की मी भाग्यवान आहे, एकशे तीस कोटीच्या देशात पाचशे बेचाळीस जणांपैकी मी एक आहे. आणि मला हे भाग्य सतत लाभलं, सतत लाभलं. आणि मग एक दिवशी गोविंदराव निकम, रिटायर्ड माजी खासदार, माजी खासदारांना सेंट्रल हॉलमध्ये प्रवेश आहे, ते काही कामानिमित्तानं सेंट्रल हॉलमध्ये आले आणि तिथे माझी त्यांची भेट झाली. म्हणाले, गीते साहेब तुम्हाला एक विनंती करू का? म्हटलं करा ना साहेब, काही हरकत नाही करायला. म्हणजे माझ्या एका शैक्षणिक संस्थेला मला आर्थिक मदतीची गरज आहे, तुम्ही मदत करणार का? तर म्हटलं करीन ना, का नाही करणार? त्यांना आश्चर्य वाटलं, म्हणजे तुम्ही मला लगेच उत्तर दिलं करीन म्हणून, तुम्ही आडेवेडे नाही घेतलेत, तुम्ही टाळण्याचा प्रयत्न नाही केला. म्हटलं कशासाठी करू निकम साहेब, तुम्ही मदत कोणासाठी मागताय? तुम्ही वैयक्तिक नाही मदत मागत आहात, तुम्ही मदत मागताय शैक्षणिक संस्थेकरता. तुम्ही जरी कुठल्या राजकीय विचारांचे असलात, त्या संस्थेचे संचालक किंवा त्या संस्थेचे अध्यक्ष, तरी संस्थेत शिकणारी मुलं ही सर्व पक्षाची आहेत, सर्व धर्माची आहेत, सर्व समाजातली आहेत. आणि मला मी जे काय करणार आहे सहकार्य तुम्हाला, ते मी संस्थेला करणार आहे. आणि त्यामुळे मी केलेलं सहकार्य ज्या समाजातल्या गोरगरीब समाजातली मुलं जी तुमच्या संस्थेमध्ये शिकताय त्यांच्याकरता आहे. मग तिथे मला तुम्ही कुठल्या पक्षाचे, संस्था कुठल्या विचाराची, हा विचार करण्याची आवश्यकता काय आहे? काही गरज नाही ना. कारण मी खासदार झालोय, आता मी खासदार नाहीये, पण दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मी रायगड लोकसभा मतदारसंघाचा खासदार होतो की फक्त शिवसेनेचा खासदार होतो? कोणाचा खासदार होतो मी? रायगडचा खासदार ना. मग माझी जबाबदारी नाही का रायगडच्या जनतेची सेवा करणं? मग मला पक्ष कशासाठी बघण्याची आवश्यकता आहे? गरज आहे का?
कधीच आवश्यकता नाही. आणि त्यामुळे ही भूमिका मी माझ्या राजकीय जीवनात कधीच घेतली नाही आणि कदाचित त्यामुळे अनिल भाऊ मला सहा वेळा खासदार होण्याचं भाग्य त्यामुळेच लाभलं, कारण हा भेद मी कधी केलाच नाहीये, कारण मी रायगडचा खासदार. आणि उद्या सुद्धा खरं म्हणजे आज असं म्हटलं ही राजकीय सभा नाही आहे, ही प्रचाराची सभा नाही आहे, पण रायगडचं वारं कुठल्या दिशेने वाहू लागलंय ते आता संभ्यात या, या पाले बुद्रुकमध्ये या आणि बघा, म्हणजे कळेल रायगडचं वारं कुठल्या दिशेने व्हायला लागलेलं आहे. बरोबर ना? अतिशयोक्ती नाही करत आहे. आणि हे असंच घडणार आहे, हे असंच घडणार आहे, कारण शेवटी आपण लोकप्रतिनिधी आहोत. मी आत्मस्तुती करण्याकरता नाही सांगत, बिलकुल सांगत नाही, त्याची बिलकुल आवश्यकता नाहीये, पण आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपली जबाबदारीच आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीची जबाबदारी, आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो, ज्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतो, त्या क्षेत्राची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आपण स्वीकारली पाहिजे. आणि मग स्वीकारत असताना विकासामध्ये किंवा विकासाच्या आड राजकारण येता कामा नये. विकासाच्या आड राजकारण येता, राजकारण करायच्या वेळेला करू ना, ज्या काय कुस्त्या लढायच्या आहेत, फड लढायचे ते लढू निवडणुकीच्या वेळेला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र वेदभूमीसाठी.